निर्णय नाही आहे. त्या ठिकाणी आता निवडणुका समोर आलेल्या आहेत. भाजप आपल्याला माहिती आहे, जळगाव जिल्हा भाजपचा बालेकिल्लाच आहे, महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांची बैठक रेग्युलर ही आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. तयारीला लागा म्हणून आम्ही आवाहन केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक महानगर, प्रत्येक नगरपालिकेमध्ये आम्ही त्यांना प्रमुख पदाधिकारी नेमून दिलेले आहेत आणि टेक्निकल काय काय गोष्टी आहेत, इंटरव्ह्यू कसे घ्यायचे, तिकीट कसे फायनल करायचे, या संदर्भामध्ये त्यांना माहिती दिलेली आहे.
मला मारण्यासाठी अडीच कोटीची डील झाली आहे, गाडीने मारण्याचा कट होता असं मनोज
पक्ष
कोण कोणाला?
जरांगे पाटील म्हणतायत.
मनोज जरांगेंना मारण्यासाठी
जरांगेंचा खडतर
नाही, मला काही माहिती त्या संदर्भामध्ये, मला कुठलीच माहिती नाही.
सर, आता भाऊ, त्यांनी एक असा महत्वाचा
धनंजय मुंडेंवर आरोप केलाय त्यांनी. धनंजय
भाऊ महत्वाचा प्रश्न, त्यांनी असंही म्हटलेलं आहे की नेत्यांनी आपली गाडी तपासावा, नेत्यांच्या सीटाखाली त्या ठिकाणी मोबाईल ठेवले जात आहेत.
नाही, मला काहीच माहिती नाही. बरं, बघा त्यांच्या गाडी खाली त्यांनी तपासून घ्यावं.
भाऊ, युती युती संदर्भात काय निर्णय झालाय भाऊ?
आमच्या आमच्या गाडी खाली तरी मोबाईल नाही कोणाचे. हा, नाही, मी सांगितलंय आमची भूमिका हीच आहे की महायुतीमध्येच आम्हाला लढायचं आहे, पण काही अपरिहार्य, जसं किशोर पाटीलांनी सांगितलं अप्पांनी की मी लढणारच नाही, माझे सगळे दरवाजे बंद आहेत, त्यामुळे आम्ही तिथे स्वतंत्र लढू,
भाऊ, युती संदर्भात काय निर्णय झालाय? जागा वाटपा
भाऊ भाऊ अनेक ठिकाणी
जागा वाटपचा रेशो कसा असेल भाऊ युतीमध्ये?
जिची ताकद बघून ज्याची त्याची.
भाऊ अनेक ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत
भाऊ, सध्या पुण्यातलं.
हा
ते अनेक ठिकाणी जे जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ठरलेले, मात्र भाजपचे उमेदवार आता ठरलेले नाही आहेत.
हा
जसं पाचोऱ्यामध्ये किशोर पाटलांनी उमेदवार जाहीर करून टाकलेला आहे, चाळीसगावमध्ये राजू देशमुखांचे चिरंजीवाचं नाव आहे, त्याच्या पद्धतीने भाजपचं काय?
चांगलं ना, अजून फॉर्म भरायला सुरुवातही झालेली नाहीये, अजून अजून काहीच नाहीये. मला वाटतं तुम्हाला माहित आहे भाजपा सगळ्यात मोठा पक्ष या ठिकाणी आहे, दोन खासदार आहेत, आमदार आहेत, जिल्हा परिषद पूर्ण आमची, पंचायत समित्या सगळंच आमचं या ठिकाणी आहे म्हणजे. त्यामुळे थोडा वेळ लागणारे कार्यकर्त्यांची खूप गर्दी आहे, तिकीट मागण्यांची खूप गर्दी आहे, त्यामुळे आम्ही शेवटी शेवटी आणि आमच्याकडे एक पद्धत आहे त्या गोष्टीची. असं इथे नाही की आम्ही आमचा अधिकार आहे आम्हाला, आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे.
पंत
आता इथे असे असं नाही आहे की आम्ही सांगितलं, गिरीश महाजन सांगितलं, वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. आपल्याला कल्पना आहे, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांशी झुंज देत असताना, त्यांच्यावर लढा देत असताना वंदे मातरम हे आमचं स्फूर्ती गीत होतं. एका या शब्दामुळे अनेक क्रांतिकारक, अनेक तरुण, अनेक तरुणी, अनेक अबाल वृद्ध सगळे रस्त्यावर उतरले आणि वंदे मातरमचा नारा देत देत अनेकांनी छातीवर गोळ्या घेतल्यात, झेलल्यात, अनेकांनी लाठ्या खाल्ल्यात, अनेकांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि म्हणून हा नुसता गीताचा उत्सव नाहीये, तर मला वाटतं हा भारत मातेप्रती असलेल्या प्रेमाचा, श्रद्धेचा आणि स्वाभिमानाचा हा दिवस आहे. आणि म्हणून पूर्ण देशभर, संपूर्ण देशभर आज वंदे मातरमला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असल्यामुळे सर्वदूर हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यातून अनेकांनी स्फूर्ती घ्यावी, अनेक विद्यार्थ्यांनी यातून स्फूर्ती घ्यावी, हा यामागचा हेतू आहे. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
भाऊ, सध्या अजित
मला वाटतं या संदर्भामध्ये एक माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
चौकशीचे आदेश दिलेले आहेत, दोन अधिकाऱ्यांना सस्पेंड केलेलं आहे. त्यापेक्षा जास्त सांगण्यासारखं काही नाही. आता चौकशी होईल आणि चौकशी अंती काय जो रिपोर्ट येईल त्यातून पुढची दिशा ठरेल.
मी माझ्या पदाचा बारा बारा मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, त्यावेळेस माझ्यावर पुणे भूखंड भूखंडासंदर्भात आरोप लावण्यात आला होता.
भाऊ खडसे
मात्र आता सतत अजित पवारांनी देखील राजीनामा द्यावा असं एकनाथ
त्यावेळी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते.
नैतिकता असेल तर नैतिकता असेल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा असं एकनाथ खडसे.
नाही, मला वाटतं त्यांना त्यावेळी पक्षानेच काढलं होतं, पक्षाने राजीनामा द्यायला सांगितलं होतं आणि आम्ही तुम्हाला पक्षातून काढून देऊ असं सांगण्यात आलेलं होतं, ते मला माहीत आहे आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला होता.
देवेंद्र फडणवीस या प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी करतील का असं मला वाटत नाही, एकनाथ खडसे म्हणतात.
ठीक आहे, त्यांचं मत असेल ते.
कारण या अगोदरही अजित पवारांवरती सत्तर हजार कोटीचा घोटाळा असा आरोप होता. मात्र देवेंद्र फडणवीस त्यावेळेस असं म्हटलं होतं की यांना मी चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग, पण अजूनपर्यंत ती चक्की काही पिसली नाहीये.
मला वाटतं ते काय म्हणतात काय नाही या विषयावर मला बोलायचं नाही. कुठे दुसरं कोणी बोलेल तर मी त्यावेळेला उत्तर देईल. पण आता जे स्वतःच त्या चक्कीमध्ये आहेत त्यांनी या विषयावर बोलावं, मला हे समजत नाहीये.
काल चाळीसगावला शिवसेना उबाठा गटाचा परिवर्तन मेळावा झालेला आहे. त्यामध्ये उमेश पाटील असं म्हणत आहेत की बा पार्थ हा जे काही प्रकरण आहे हा एक नमुना आहे, पण मात्र गिरीश महाजन असतील हे भूखंडाच्या बाबतीमधलं विद्यापीठ आहे.
राष्ट्र विद्यापीठ
दाखव ना मला काय तर, मला की त्यांनी दाखवावं कुठे काय भूखंड कोणी घेतला काय घेतला. मला वाटतं हा माणूस नोवेअर आहे, नॉन कॉग्निसेबल आहे. त्याला म्हणा एवढी बडबड करण्यापेक्षा आता एखाद्या पंचायत समिती तिकीट घेऊन निवडून देऊन दाखव. पक्षामध्ये असताना आम्ही त्याला खासदार केलं, त्यांना त्यांना आमदार केलं, आता तुम्ही पक्ष सोडून गेलेला आहात, आता पंचायत समितीला उभं राहून दाखवायचं, एखादा सदस्य होऊन दाखवायचं. जिल्हा परिषद सांगत नाही मी, पंचायत समिती सांगतोय. उगाच काहीतरी वायफट बडबड करायची, कोण महत्व देते त्यांना?
घोटाळ्याच्या संदर्भामध्ये आता आम्ही संघर्ष मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत आणि मोर्चा म्हणजे यात्रा काढणार आहोत आणि यात्रेच्या माध्यमातून हे सगळे घोटाळे समोर आणणार आहे. उमेश पाटील.
आता काय किती महत्व या माणसाला? मी सांगितलं पंचायत समितीला निवडून जाऊ दाखवा त्यांनी, आणि तुम्ही त्याच्याबद्दल मला प्रश्न विचारतात. स्वतः बँकांना किती बुडवलं विचारा. शंभर शंभर कोटीला स्टेट बँकेला बुडवलं. संभाजीनगरच्या आमची संघाची बँक आहे तिला किती बुडवलं. आता सगळ्या वसुल्या निघालेल्या आहेत, थोड्या दिवसात कळेल त्यांचं काय होतं ते आपल्याला.
भाऊ महायुतीमध्ये जिल्ह्यामध्ये अलबेल बघायला बघायला मिळत आहे. गुलाबा पाटील त्यांनी असं म्हटलेलं आहे की जिल्हा परिषद जागा आपण स्वतः लढू, भाऊ तुम्ही पुढे यावं आणि भाजप केव्हा पलटी मारेल सांगता येत नाही असा आरोप त्यांनी केलेला आहे.
नाही, मला वाटतं किशोरप्पांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी त्यांचं लढावं पाचोऱ्यामध्ये, बाकी ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आम्ही सगळे युतीच करणार आहोत. तिथले पालकमंत्री आहेत गुलाब भाऊ, त्यांचं आमच्याशी बोलणं सुरू आहे, चर्चा सुरू आहे, सगळीकडे व्यवस्थित चाललेलं आहे. पाचोऱ्यात जर त्यांना असं वाटतं मी लढावं वेगळं तर त्यांनी लढावं, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
टीका करताय भाजपवर, भाजप पलटी मारेल सांगता येत नाही.
करू द्या, आता त्यांना ते वेगळं वेगळं लढतायत तर त्यांचं कामच आहे ते, त्यांनी करावी टीका.
वर्ष वर्षभरात कवडीही मिळाली नाही.
चला.
काही विषय
भाऊ,
गुलाबराव
परवा झालं ते
कुंभमेळा
पाटील म्हणतात की भाजपकडे मशीन आहेत, या ठिकाणी आमच्या विरुद्ध लढले त्यांना घेतलं जात आहे, गद्दारांना घेतलं जात आहे.
परवा झालं ते. आता बघा, असं गद्दार विद्दार कोणाला म्हणता येणार नाही. राज्यभर आपण बघता आहात की अनेक ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश चाललेले आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी असं केलेलं आहे, त्यांनी पण असं केलेलं आहे की जे आम्ही वेगवेगळे लढलो त्यांनाही पक्षामध्ये घेतलेलं आहे. मला असं वाटतं असं काही म्हणणं हे काही योग्य नाही.
जामनेरच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार साधना माझ्या राहणार का?
कुंभमेळ्याच्या संदर्भात भाऊ
म्हणजे अजून काही सांगता येत नाही, त्यांना तिकीट मिळालेलं नाही, तिकीट मिळाल्यावर बघू.
भाऊ कुंभमेळ्याचा विषय आहे. नितेश राणे म्हणत आहेत की कुंभमेळ्यामध्ये जे स्टॉल लागतील ते फक्त हिंदू लोकांना देण्यात यावे, टोपीधारकांना देऊ नये, अशी माझी विनंती आहे.
नाही, अजून काही त्यांचं तसं पत्र मुख्यमंत्री महोदयांकडे किंवा माझ्याकडे कुंभमेळा मंत्री म्हणून आलेलं नाही.